नमस्कार मैत्रिणींनो, परत एकदा माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आसन चटई तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे मी तीन पीस कटिंग करून घेतलेले आहे. यासाठी मी वरचा कापड हा साडीचा वापरलेला आहे आणि मधल्या भागामध्ये अहिरामध्ये आलेले पॅन्ट पीस जे आपल्याकडे असेच पडून असतात त्याचा उपयोग केलेला आहे. अशा प्रकारे मी सव्वीस बाय सव्वीसचे तीन पीस कटिंग करून घेतलेले आहे. मधल्या भागात तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने आसन चटई तयार करू शकता. चला तर मग जास्त वेळ न घालवता वळूया आपल्या विषयाकडे. अशा प्रकारे तीन पीस मी कटिंग करून घेतलेले आहे. यावरती असे हे तिन्ही भाग व्यवस्थित ठेवून जोडून त्यावरती मी तिरप्या टिपा देऊन घेणार आहे, क्विल्टिंग करून घेणार आहे. अशा प्रकारे पूर्ण पार्टवर मी तिरपी शिलाई देऊन घेतलेली आहे अशा पद्धतीने. त्यानंतर मी अशा प्रकारे साडीचे काठ कटिंग करून घेतलेले आहे. हे चार पार्ट मी अशा प्रकारे कॉर्नरवरती ठेवून चारी कोपऱ्याच्या बाजूने अशा पद्धतीने ठेवून जोडून घेणार आहे. अशा प्रकारे मी चारही कोपऱ्यावरती काठ जोडून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला दोन इंचाच्या सरळ पट्ट्या कटिंग करून चारी बाजूने पायपिंग करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपले चटई आसन तयार झालेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता किती सुंदर काठांचा उपयोग करून एकदम सिंपल पद्धतीने आपले हे आसन तयार झालेले आहे. जुन्या कॉटन सिल्क साड्यांचा तुम्ही अशा पद्धतीनेही उपयोग करू शकता. व्हिडिओमध्ये पाहू शकता किती सुंदर आपले आसन तयार झालेले आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कळवू शकता. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज जाता जाता एक लाईक नक्की करा. परत भेटूया नवीन विषयासोबत. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.